श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
प्रभू रामचंद्र भगवान,
पवन सुत हनुमान महाराज की जय. समुद्रे आणून जान रत्नांजली भरोनी पूर्ण श्रीरामासी ओवाळून सांडिली आपण स्वानंदे.
प्रभू रामचंद्र भगवान.
भगवान की जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं. असो. सर्व ज्ञानवंत गुणवंत आदरणीय वंदनीय वयोवृद्ध तपोवृद्ध अधिकार संपन्न श्रोते मायबाप माता मावल्या लहान थोर या सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. भक्त शिरोमणी हनुमानजी यांच्याही चरणाला साष्टांग प्रणिपात करून संत सद्गुरू बाळूमामांच्या चरणावरती नतमस्तक होऊन या ठिकाणी वेळ्या शब्दामध्ये कथेचं अनुसंधान सांगण्याचा प्रयत्न करेल. कथा गोड आहे, तुम्ही काय आळसू नका. आणि मी बसल्यावर तुम्ही जांभळ्या द्यायला लागलात. मी कसं सांगायचं रामायण? किती जणांनी जांभळ्या दिल्या का बाबा? म्हणजे तुम्हाला असं वाटलं असं आता हे शेवटला आलं काय की, असं काय करू नका. आता अगदी 5 मिनिटामध्ये उरकत घ्यायचं, तिकडून हातवरी व्हायला ते म्हणजे उरकानं कवर पाणी लावतात. आम्ही मगच बसलो स्वयंपाक उरकून. म्हणलं बरं झालं मी आणलंय गाठीत. असो या ठिकाणी समुद्रदेव होते बघा. आणि काय केलं या समुद्रदेवाने त्या ठिकाणी म्हणले ओंजळ घेतली हाताची. आणि जेवढे आता त्यांच्याकडे मगाच आमच्या महाराजांनी सांगितलं सर्व संपत्ती कुणाकडे या, आणि देणारा संपत्तीवान असल्यावर काय असतंय पुन्हा तिथं काय कमी नसतंय, न्यून नसतंय, उन नसतंय. हाताची ओंजळ केली आणि रत्नाची असणारी त्या ओंजळीनं त्या ठिकाणी नवे नवे रत्नाची ओवाळणी करू लागले. कुणाला? प्रभू रामचंद्राला, लक्ष्मणजीला. काही उन ठेवला नाही समुद्रदेवाने. त्याचं कारण आहे, कारण ज्याच्याकडे सर्व काही भरपूर असतं या त्याला देण्यासाठी उदारता ज्याच्याकडे आहे का मग तिथं काही कमी नसतंय. म्हणून म्हणले आता प्रभूची मी काय काय सेवा करू, अशी अवस्था त्या ठिकाणी समुद्र देवतेची झालेली होती. म्हणून हे सर्व षोडोपचारे पूजन त्या ठिकाणी निरांजनी ओवाळणं किंवा सर्वच काही असणारा आपला भाव अर्पण प्रभूच्या चरणावरती समुद्रदेव त्या ठिकाणी करू लागले. मात्र तुम्ही आळस करू नका आणि मोठ्याने एक बार गजर करा, प्रभू रामचंद्र भगवान. बोला बोला बाळूमामाच्या नावानं.
सुग्रीव येऊन उठा उठी ओवाळूनी धन कोटी वाटू जाता समुद्र तटी मागता दृष्टी दिसेना.
मागता दृष्टी दिसेना, मागण्याची दृष्टी, अहो मागितल्याच्या नंतर म्हणजे ज्याची तृप्ती झाली का त्याला मागण्याची गरज पडती का? म्हणून सुग्रीव राजा त्या ठिकाणी म्हणले, पाहत होते हे सर्व असणार मागण्याची वाट समुद्रदेव पाहत नव्हते. आपलं सर्वस्व उदार अंतःकरणानं हे सर्वांचं असणार त्या ठिकाणी स्वागत करीत होते, सर्वांचं असणार षोडोपचार त्या ठिकाणी पूजन करत होते. का पहिल्याच भेटीमध्ये मी चुकलो, आपण काही ना काही रामाला त्या ठिकाणी प्रभूला अर्पण करायला पाहिजे होतं. आणि मग जे काही घेऊन आले होते ते सांगितलं, बाबा तुम्ही आता युद्ध करता जाणार आहे, मग त्या ठिकाणी तुमची वेशभूषा कशी असली पाहिजे, क्षत्रियाची असली पाहिजे वेशभूषा. मुनिवेशामध्ये त्या ठिकाणी किंवा संन्याशाच्या वेशामध्ये युद्ध करणं ही असणारं त्या ठिकाणी योग्य नाही, हे श्रुतीला शास्त्राला मान्य नाही. हे सर्व सांगितल्याच्या नंतर शेवटी असणारे समुद्रदेव आणि ही सर्व असणारी कृती त्या ठिकाणी करू लागले.
श्रीरामाची ये संगती
वा वा.
लोलुपता निमाली निश्चिती, मागण्याची समूळ शांती स्वानंदे तृप्ती सर्वांशी.
स्वानंदे तृप्ती सर्वांसी. स्वानंदाची प्राप्ती झाल्यावर खरी तृप्ती होती. मागण्याची लोलुपता, हा आनंद प्राप्त झाल्यावर काही मागणे राहतच नाही. ऊन त्या ठिकाणी काही मागाव ही वृत्तीच राहत नाही. सर्वस्वपणाला हे चित्त समाधान झाल्याच्या नंतर चित्ताची चैतन्यामध्ये अवस्था प्राप्त झाल्यावर चित्त जर चैतन्य त्या ठिकाणी स्वरूप प्राप्त करत असेल का, मागता कुणाला? अशी अवस्था सर्व वानरांची, वानरा सुग्रीवजीची प्रभू रामचंद्राचं स्वरूप पाहिल्याबरोबर झाले. कारण डोळे तुम्ही घ्या रे सुख आणि पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कानन माझ्या विठोबाचे गुण, घेई घेई माझे वाचन गोड नाम विठोबाचे. मग पुन्हा या वाचेला कानाला दुसरं काही गोड लागत. आता आपल्याला काय काय गोड लागतंय आपलं आपण ठरवायचं. ही वानर होते, पाले खाणार मंडळी होती, पण यांचा उद्धार झाला, हे देवाच्या सानिध्यात राहिले. मला वाटतंय तेच प्रभूला विचार आलता काय की त्यावेळेस काय माणसं नव्हते का बैरट महाराज? पण रामानं माणसाचं सहकार्य घेतलं का? सहकार्य घेतलं कुणाचं? वानरांचं. काही द्यायचं नाही, झाडाचा पाला खायचा आहे. विचारित सध्या नव्हते, वाहतं पाणी पित होते, त्यांचा काही खर्च. आणि पुन्हा रामाची सेवा करत होते. म्हणून लंकेमध्ये वानर घेऊन गेले प्रभू रामचंद्र. माणसं असते तर अय आपलं कसं झालं असतं? ते म्हणले असते राम तिकडच बघू त्यांचं त्यांचं सोन्याची लंका आहे, जमतंय तेवढं बांधा. हो का दादा म्हणले बांधा, असं म्हणले असते का नाही? म्हणून प्रभून मनुष्याचं त्या ठिकाणी किंवा ऋषी मुनी साधूंचं सहकार्य घेतलं नाही. ही सर्व वानर सैन्य होती, पण सर्वांनी प्रभूचं स्वरूप पाहिल्याबरोबर काहीच इच्छा राहिली नाही, मनाची तृप्ती झाली, लोलुपता राहिली नाही, त्या ठिकाणी लोभ राहिला नाही, काही मागावं ही असणारी वृत्ती राहिली नाही, नवे नवे ही वृत्तीच भगवंताच्या चरणावरती लीन झाली. अशी अवस्था सर्व त्या वानर मंडळीला प्राप्त झाली. म्हणून नाथबाबा सांगतात,
मागतान देखोनी दृष्टी वानरी उडोनी उठाउठी रावणाचे सभा निकटी केली वृष्टी धनरत्नी.
वा केली वृष्टी धनरत्नी. उठाउठी असणाऱ्या सर्व वानर मंडळीला शक्ती प्राप्त झाली. मायबाप, ही शक्ती प्राप्त होती, ही दैविक शक्ती या इथं या धर्ममंडपात आल्याच्या नंतर, प्रभूची सेवा केल्याच्या नंतर ही शक्ती प्राप्त होती या. तसं वानर मंडळीनं उड्डाण केलं, ज्या ठिकाणी राजा रावणाची असणारी सभा विराजमान होती आणि त्या ठिकाणी जाऊन आगमन केलं, कारण प्रभूचं कार्य करायचं होतं. पैलतीराला गेले होते, समुद्र देवतेचं सर्व षोडोपचारे पूजन घेतलं, मात्र आपलं कार्य प्रभूचं पूर्ण करण्याकरता सर्व वानर मंडळीनं त्या ठिकाणी म्हणले काय केलं, उड्डाण केलं, नवे नवे लंका असणारी त्या ठिकाणी गाठली, लंकेमध्ये वास्तव्य केलं. म्हणून सांगू लागले,
कायसी धनरत्नाची वृष्टी पाहू धाडिल्या राक्षस कोटी घेऊन वानर सैना कोटी आला जगजेठी श्रीरामा.
आला जगजेठी श्रीरामा. आणि मग म्हणले जी काही असणारी राजा रावणाची ही लंका होती, काही काही असणाऱ्या रत्नाच्या राशी आहेत, हे प्रभू रामचंद्र या ठिकाणी ही सर्व वानर सेना कशी घेऊन आलेली आहे. आणि म्हणून म्हणले काय केलं, राजा रावणानं आपल्या सर्व राक्षस मंडळीला सावध केलं. पाहायनं म्हणले त्या ठिकाणी असणार हा प्रभू रामचंद्र या वानर सैन्याला घेऊन काय काय साहित्य आहे, काय काय बरोबर आहे, आपल्या बरोबर कसं युद्ध करणार आहे, ही चौकशी करण्याकरता वानराचे असणाऱ्या त्या नव्या नव्या राक्षसांच्या असणाऱ्या थाटी किंवा असणारा समुदाय या ठिकाणी पाठवला असं सांगू लागले.
आला कोणी श्रीरामासी दशानन चिंता मानसी पाहू धाडिले प्रधानासी आणि लंकेशी आकांत.
वा वा, लंकेमध्ये आकांत तयार झाला. राजा रावणाला चिंता वाटू लागली. 400 कोस समुद्रावरती सेतू बंधन करून प्रभू रामचंद्रानं सर्व वानर सैन्य सहित पैल तीर गाठलं, नवे नवे लंकेमध्ये आगमन केलं.
चिंता वाढू लागली त्या ठिकाणी, काय करावं काय नाही अशी असणारी त्या ठिकाणी अवस्था झाली राजा रावणाची. आणि म्हणून करता जे आपले विश्वासू प्रधान होते यांना आज्ञा केली आणि सांगितलं, प्रभू रामचंद्राकडं काय काय सैन्य आहे, वानर सैन्य किती आहे, त्यांच्याकडे अस्त्र आहेत का, शस्त्र आहेत का, काय अवस्था आहे, हे पाहण्याचं कार्य, हे कार्य करण्याकरता राजा रावणाने आपल्या प्रधानाला आज्ञा दिली.
मागे पळावया नाही वाडी, पुढे आली वानर धाडी.
वा वा.
रावणाची बुद्धी कुडी, बांधवडी स्त्रीपुत्रा.
बांधवडी स्त्री पुत्रा. ही राक्षस मंडळी विचार करू लागली, यो बाबा एकटं कसं जाऊन सारं नगर हाकून येऊ. आर्यन म्हणले आपल्या पत्नीला आपल्या पुत्रांना सर्वांना बांधून भारा बांधून हे म्हणले कसे टाकू लागलाय राजा रावण, अग्नीच्या या यज्ञकुंडामध्ये टाकू लागलाय. आता माग जावा तर विहीर आहे, पुढे जावा तर आड आहे. काय याची बुद्धीला कोड पडलंय म्हणले, याच्या बुद्धीला काय झालंय, हा राजा रावण जाणून बुजून सर्व राक्षस कुळाची आहुती देऊ लागलाय, आता आपण काय वाचू शकत नाही असा विचार राजा रावणाच्या या लंका नगरीमधली सर्व राक्षस मंडळी विचार करू लागली. पण आता गव्हाबरोबर किडे दगडल्याशिवाय राहत का? दळण करताना काय मस्किडे बाजूला काढतात काय तुम्ही? नाही, त्याला भरडून आणतातच. मग तसंच असतं या. मग इथं राक्षस मंडळीला पंचायत पडली, आता आपण या ठिकाणी आपली प्रणांत अवस्था होणार आहे आणि याला कारणीभूत जर कोणी असेल तर ज्याच्या नगरीत राहतो ते, यथा राजा तथा प्रजा, जसा राजा असेल तसं प्रजाला दुःख भोगावं लागतं या. मग त्याच्यामुळे म्हणलं आता मागही जाता येत नाही, पुढं जावं तर पुढं वानराची धाडी आलेली, समोर वानर मंडळी, पाठीमागं जावं तर या बाबाची आज्ञा आहे, पळता कुठं, प्रपंच तसंच होतंय, माग जाऊ का पुढं जाऊ, घर सोडू तर मुलं बाळ, आणि घर सोडून जावं तर पुन्हा म्हणतात आता या वयात सोबत का, या वयात, मग या वयात तरी इकडं, या वयात यावं, यात याच्यात यावं. ते असा एक कारखाना मी सांगून गेलो, इथं कडू कारल्याचं पोत आणून टाका, पण या कारखान्यातून साखराचं पोत तयार होतंय. फक्त एक या विश्वामध्ये असा कारखाना एवढाच, म्हणून इकडे यावं लागतंय. म्हणून सांगितलं एक ओवी बघा एका ग्रंथामध्ये, पूर्ववयी केले पाप उत्तरवयी भजन सम्यक, शेखी उत्तम लोक मिळत असे, अशी ओवी. त्याचं काय कारण आहे माहिती का? बरेच महाराज मंडळी आमच्या बरोबर संगतीत येतात आणि जरा नेटाला लावलं की निसटून जाते. जाऊ द्या महाराज, आम्ही काय खाऊ नाही ती खाल्लं, पिऊ नाही ती पिलो, करू नाही ती केलं ना, आता कशाच.
हे जी निष्ठणार आहेत त्यांच्यासाठी वळी पूर्ववयी केले पाप उत्तर वयी भजन सम्यक एक तास उरला खटवांगरायाशी भाग्यदशा कैसी प्राप्त झाली. सापडला हरितयाला साधनी एका जनार्दनी हरी बोला. एका तासात उद्धार होतोय मायबाप. आपल्याकडे तर आयुष्य आहे, बरोबर आहे का? आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे अशी अवस्था प्राप्त करता येते. दर रविवारी ही पर्वणीया रामायणाची ऐकण्याकरता, पण एकदम गुढी लागत नसती, म्हणून माऊली म्हणले हळूहळू ढाळे ढाळे केतुलेने एक वेळे. तसं आता आमच्या रामराजे महाराजांनी सर्वांनी इथं आज्ञा केली, ठरविलं या आता परत मागं जायचं आणि पहिल्या शाळेपासून सुरुवात करायची. आणि खरं बरं का त्यांचं, पहिलीच्या वर्गात जेव्हा बसला तो दहावीची परीक्षा देईन, मधीच यायचं आणि मी डायरेक्ट ऍडमिशन सातवीला येईन नाही तर आठवीला येईन, कसं शक्य आहे? म्हणून मूळ बेसमेंट पाहिजे त्या ठिकाणी. केलं तर मुळापासून केलेलं त्यावेळेस त्याचा परिपूर्ण अवस्था होती. या उगा काहीतरी शेंडा या झाडाचा उलसाक त्या झाडाचा उलसाक पाला खाऊन पोट भरत अशी परिपूर्णता होत नाही. म्हणून आता हे आजचा असणारा 41वा अध्याय, पुढच्या रविवारी सुंदरकांडाची सांगत आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा पण लाभ घ्यायचा आहे. आणि त्याच्या पुढच्या रविवारपासून पुन्हा पहिल्या पायरीपासून 1-2 पासून सुरुवात होणार. जोपर्यंत असणाऱ्या बाळूमामाची आज्ञा आहे, जोपर्यंत बाळूमामाचा कृपा आशीर्वाद आहे, तोपर्यंत हे रामनाम या ठिकाणी चालू राहील. ही सर्व असणाऱ्या मंडळीचं सहकार्य राहतील. यांना बाळूमामा बोलवून घेणार आहेत आणि घेतेतच. मग आता आमच्या असणाऱ्या ताईंनी अनुभव सांगितला, इथं काही लागत नाही. मला बऱ्याच महाराज फोन करतात कसं करावा, मी म्हणत असतो या, यायला काहीच अडचण येत नाही, इच्छा तिथं मार्ग असतोय, फक्त येण्याचं काय कार्य करावं लागते असो. आणि मग तसं म्हणले या ठिकाणी असणाऱ्या सर्व राक्षस मंडळीला विचार पडला की आता आपण या ठिकाणी सर्व राक्षस कुळाचा अंत होतोय, आपला प्राणांत होतोय, मात्र हे सर्व असणार जात कोण वळतंय तुम्हाला नाही का? तुम्ही काय कशाला रामायण ऐकतात, कुणामुळे चाललेत हे? या जातेमध्ये घास घालायचं कार्य हा राजा रावण करू लागलाय आणि आपण त्याच्या नगरीत राहतो. राजा बोले दल हाले, हा उरकल उरकल
एका जनार्दना शरण
शरण
हदा दिले लंका भुवन.
वा
श्रीराम येऊन आपण करील कंदना राक्षसा.
करील कंदन राक्षसा. कुणाचं कंदन करतील प्रभू रामचंद्र? राक्षस. राक्षसाचं कंदन प्रभून करण्याकरता अवतार तुम्हा धराया कारण किंवा भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संवारी. जनार्दन स्वामीला शरणागती पत्करली नाथबाबांना सांगितलं. पुढचा अध्याय अति गोड आहे, अति गोड आहे. रामायण कसं ऐकायचं? हा वाडेकून कांड मुळाकडे खाती यायचं रामायणाच्या बाबतीत.
ऊस बघा, वाड्याकून जर खाता आलात का, पहिलं कांदा थोडं कमी गोड लागेल, त्याच्यापेक्षा दुसरं गोड, त्याच्यापेक्षा तिसरं गोड, त्याच्यापेक्षा चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, दहावं, आणि बुडाला तर पुन्हा त्या मुळीसहित खायला तयार होते का, त्याची गोडी वाढली राहते या. म्हणून हे रामायण असं आहे, ऐकायचंय कसं, वाड्याकून बुडाकडे ऊस खाता आलं का त्याची जशी गोडी वाढती, त्याची जशी गोडी लागते या जीवाला, आणि ज्यावेळेस या जीवाला शिवाची गोडी लागते का त्यावेळेस हा जीव शिवस्वरूप होतो या. एवढं सोपं साधन संतांनी केलंय. म्हणून आपल्या श्रीगुरुला त्या ठिकाणी जनार्दन स्वामीला शरणागती पत्करून नाथबाबा सांगू लागले, पुढचा अध्याय अति गोड आहे, अति गोड आहे. प्रभू रामचंद्र लंकेमध्ये येतील, सर्व सैन्यासहित असणार आणि सर्व राक्षसांचा अंत करतील. ही सर्व वृत्तांत, ही सर्व कथा ऐकण्याकरता तुम्ही सर्व श्रोते मायबापांनी पुढच्या रविवारी बहुसंख्येने या ठिकाणी असंच हजर राहावं, वाचक सूचकाने या ठिकाणी हजेरी लावावी अशी मी सर्वांना विनंती करतो. कारण पुढच्या रविवारी आपल्या सुंदरकांडाची सांगता आहे त्या ठिकाणी, म्हणून सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
स्वस्ती श्री भावार्थ रामायणे सुंदरकांडे एकाकार टीकाया श्रीराम सिंधू पर पार प्रवेशो नाम 41 अध्याय गोडा कुंडलिका
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान की जय.
तुकाराम
पवनसुत हनुमान महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज.
महाराज की जय.
बोला बोला बाळूमामाच्या नावानं घ्या हातवर या एक बार. तुम्ही लय आळस टाकलाय आल्यात तसंच, बरोबर आहे का? नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. टाळी. नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय बाळू मामा नम शिवाय. अय तिकडे उभं राहिले तुम्ही, ऐका ना, तुम्हाला हात आहेत का? बच्चे लोग इधर आओ, इधर आओ.